हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा इथे आमच्या इकडे कशी रंग रंगपंचमी खेळली जाते.
ए बस की शांत. काय हे?
प्रत्येकजण एकमेकाला कसं रंगवत आहे. त्यांची स्टेप टू स्टेप कसं एक एका सिंगल मुलग्याला घेऊन लगेच स्टेप टू स्टेप सगळेजण मिळून रंगवतात.
ए फोडा रे फोडा.
तसेच ते घरात गेले. आता परत परत नवीन तोंड व्यवस्था बघा, त्याने कशी मस्ती केली बघा. तोंडाला पिशवी टाकली जेणेकरून त्याचा आणि परत चेहरा घाण झाला होता. तो खूप रागवला होता. एक वेगळीच मजा असते रंगपंचमीमध्ये, ती सर्वांनी एन्जॉय केली पाहिजे. आता इकडं बघा, वैभवी माझ्यावर रुसून बसली होती.
वैभवी माझ्यावर रागवली होती आणि अजून पण तिचा राग गेलेला नाही आहे.
तिला राग आला होता माझ्यावर, पण तिने बघा तिच्या अंगावर पाणी ओतलं मी, तरी पण तिचा राग काही गेला नाही.
आता मी काय करणार, तिच्या अंगावर पाणी टाकणार, बघू राग जातो का तिचा. नाही, तरी पण ती रागवलीच होती.
आता ती थोड्या वेळानंतर माझ्या पण अंगावर पाणी टाकणार आहे,
तुम्ही बघू शकता.
ते तुम्हाला दिसेलच.
थोड्या वेळानंतर
बघू शकता ती पण काय करते बघा. अचानकपणे येऊन माझ्या डोक्यावर पाणी ओतते, दिसेलच पुढे तुम्हाला.
कंटिन्यू.
तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुमच्या इकडे पण कशी रंगपंचमी खेळली जाते.
हो तर गाईज आता आता मोठा कांड करणार आहे. आता का नाही, आता का नाही या दादाच्या अंगावर पाणी ओतणार आहे दीदी. या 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 लवकर या. हळू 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 हळू. वता, वता. इकडं वत इकडं वत.
पाणी नाही.
तर गाईज बघा इथं इथं लोळवत आहे सगळ्यासनी.
बाबा शर्ट फाडताय.
हे बघा शर्ट फाडत आहे. अहो, गरीबाला प- पैसे नाही तरी पण फाडत आहे शर्ट. एकामेकाचे शर्ट फाडून खेळतात इथे.